हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुमच्याकडे उन्हाळा कसा चालला आहे? <laughs> पाण्याची टंचाई सुरू झाली आहे उन्हाळ्यामुळे सगळीकडेच. तर तशा त्याच पद्धतीने म्हणजे ज्यांचं प्रत्येकाचं जसं होतं तसंच आमचं पण बोरचं पाणी अगदीच कमी झालं आहे. म्हणजे अगदीच 5 मिनिट 2 मिनिट असाच बोर चालतो आहे. तर कोणतेही कामं असतील तर ते नळाचं पाणी येईपर्यंत आम्हाला तसेच ठेवावे लागतात आणि नळाचं पाणी आल्यानंतर ते बराच वेळ चालतं. म्हणजे आमचं सगळं पाणी भरूनसुद्धा पाणी वेस्ट जातं, एवढं पाणी येतं. तर मग सगळं पाणी भरून वेस्ट जाण्यापेक्षा तर जे काही आपले एक्स्ट्राचे कामं असतील तर ते ह्याच दिवशी करायचं असं आम्ही करत असतो. तर तुम्ही पाहिलंच असेल तर मी वरतून चटया खाली टाकल्या होत्या, तर आता त्या चटया उचलून ठेवल्या. मी खाली आलेले, मला चटया सगळ्या धुवायच्या होत्या कारण त्या ना बाल्कनीमध्ये होत्या. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी शेअर केल्याप्रमाणे माझं बाल्कनी पूर्ण मी साफ केले. तर धूळ भरपूर झाली होती बाल्कनीमध्ये. तर त्याच्यामुळे मग ह्या चटयांवरती सुद्धा खूप धूळ बसलेली होती. तर त्या चटया मला आज धुवायच्या होत्या नळाचं पाणी आल्यामुळे. आणि नळाच्या पाण्याने धुतल्यामुळे ना ते असं एकदम फ्रेश पण दिसतात. जसं जितक्या फ्रेश बोरच्या पाण्याने दिसत नाही तितक्या फ्रेश नळाच्या पाण्यानं कोणतंही भांडे असो कपडे असो फ्रेश होतात लवकर आणि क्लीन पण छान दिसतात. तर या ठिकाणी अगोदर मी सगळं जो कंपाऊंडमध्ये हे धुणार होते तर त्यामुळे मी कंपाऊंडचं अगोदर सगळं आहोंना सांगितलं की पाईपने ते कंपाऊंडचं धुवून घ्या आणि मग त्याच्यावरती मग मी चटई अंथरलेली आहे. चटईवरती लिक्विड एका ह्याच्यामध्ये मगमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपलं कपड्याचं लिक्विड असतं तर ते कपड्याचं लिक्विड त्यामध्ये घेतलं आहे, कारण हे लिक्विड खूप छान आहे, सर्फ एक्सेलचं लिक्विड आहे. तर याने खूप छान निघतात. मी म्हणजे इवन टाईल्स वगैरे पण यानेच क्लीन करत असते. तर ह्या मगमध्ये मी लिक्विड ओतलेलं आहे पाण्यामध्ये डायल्यूट करून आणि त्यानंतर हे सगळं आता छान आपल्या कपड्याच्या घासणीच म्हणते, सॉरी, कपड्याच्या ब्रशने ते छान सगळी अशी अंथरून धुतली ना चटई तर ती पूर्ण धुता येते, कारण अशी वरती तर धुताच येत नाही बाथरूममध्ये वगैरे. तर असंच खालीच आणावं लागतं मला चटई वगैरे धुवायची असेल तर. आणि आता तर पाणी कमी पडलं आहे, तर त्याच्यामुळे बराच वेळा मी धुणंसुद्धा खालीच धुत असते. तर पाणी टंचाईमुळे आमचे खूप सध्या हाल होत आहेत. <laughs> पण जाऊ द्या, हे पण कधी एन्जॉय करायचं आपण काम. तर चटई पूर्ण अशी घासून घेतली छान. ते लिक्विड टाकलं होतं तर त्याने खूप मस्त त्याचं पूर्ण आणि खूप जास्त त्याला धूळ निघाली, म्हणजे त्याचं खूप काळं पाणी गेलं. तर त्यानंतर पूर्ण धुवून झाली आणि त्यानंतर मग मी पाईपच्या साह्याने त्याच्यावर पूर्ण पाणी टाकून घेतलं आणि पाण्याने ती इतकी जड झाली होती ना. आणि ही चटई म्हणजे मुळातच खूप जड आहे, म्हणजे चटई तर कमी आणि एक असं गोधडीसारखा लूक आहे त्याचा. म्हणजे आम्ही तर कधी कधी ही चटई अंथरली तर आम्ही ह्याच्यावरती काहीच अंथरत नाही, असंच झोपतो, इतकं म्हणजे मऊ आहे. आणि दोन्ही साईडला ते म्हणजे डबलची असल्यामुळे तर ते खूप जड झाले. तर मग मी अशी पूर्ण उभी करून त्याच्यावरती मग आहोंनी पाणी मारलं आणि मग त्यानंतर ती अशी गेटवरती ठेवली होती निथळण्यासाठी. आणि त्याच पद्धतीने जशी ती चटई धुतली त्याच पद्धतीने बाकी पण मी दोन्ही चटई व्यवस्थित अशा धुवून घेतल्या. तर कॅमेरा <laughs> देवांशने पकडला होता, त्यामुळे क्लिप खूप त्याने कशा तरी घेतल्यात, पण प्लीज समजून घ्या, छोटा मुलगा आहे <laughs> त्याच्यामुळं त्याने असं खूप हलवला आहे कॅमेरा, त्यामुळे क्लिप जरा व्यवस्थित आलेली नाही. तर छोटी चटई धुतली, त्यानंतर मोठी पण चटई सगळीकडून व्यवस्थित घासून अशी धुतली आणि तिन्ही चटया व्यवस्थित निथळायला ठेवल्या. आणि हौद पण या ठिकाणी भरत आलेला होता. खाली हौद भरला आणि म्हटलं मग पाणी आहेच आहे अजून एक्स्ट्रा, तर मग वरची गॅलरी पण धुवून घ्यावी, जी मी फक्त साफ करून ठेवली होती, पाणी येण्याचा वाट पाहत होते, जेणेकरून मग पाणी आलं कारण त्यानंतर मग मी ती मला ती धुता येईल. तर त्यासाठी हे ग्रीन ग्रासचा पण मी जे आहे ते रोल करून ठेवला होता, कारण मला धुतल्याशिवाय त्या गॅलरीत परत अंथरायचं नव्हतं, कारण धूळ भरपूर आहे, ती धुतल्याशिवाय जाणारच नाही. कारण मी कितीही झाडून कितीही मी अक्षरशः त्या दिवशी झाडून घेतलं आणि त्यानंतर कपड्याने पुसून घेतलं, पण ती धूळ काही गेलीच नाही. त्यामुळे मी म्हटलं जेव्हा पाणी येईल तेव्हा व्यवस्थित अशी खळखळ धुवूनच घ्यावी. तर ते सगळं जे सामान मी परत गॅलरीमध्ये ठेवलं होतं ते सगळं सामान मी आता घरात आणून ठेवते, म्हणजे जेणेकरून ते काही भिजणार वगैरे नाही. आणि पिल्लूची सायकल, त्याच्या खेळण्या वगैरे बरंच काही काही होतं. आणि काय म्हणतात ते पाणी आदल्या दिवशी पण पाणी दिवसभर लाईट नव्हती आणि पाणी पण नव्हतं, मग त्यामुळे मी आदल्या दिवशी पण रात्री धुणं धुतलं होतं, तर मग मी ते तसंच सुकायला ठेवलं होतं. तर ते पण स्टँड बाहेरच ठेवलेलं होतं, तर ते स्टँड आणलं मी ते पण घरात. त्यानंतर खालची जी मोठी गॅलरी आहे तिथं पण आदल्या दिवशी सगळे लेकरं खेळायला आलते, पिल्लू वगैरे त्याचे फ्रेंड्स, देवांश त्याचे फ्रेंड्स सगळे. आणि मग त्यांनी खूप राडा करून ठेवला होता खेळण्यांचा, तर तो त्या खेळण्या पण आवरल्या. आणि इथे मी खाली साडी टाकली एक, जेणेकरून मला पाईपवरती घेता येईल अशा हिशोबाने मी साडी टाकली. मला त्याला बांधून आहो म्हटले, मी त्याला बांधून तुला पाईपवरती देतो, तू वरती घे. तर ते देत आहेत पाईप बांधून, पण पुढे बघाच काय <laughs> काय सिच्युएशन झाली, कसं आमचं हे सगळं फेल गेलं. तर साडीला पाईप बांधून त्यांनी दिलाच, पण ते वरती येईपर्यंत पाईप परत सटकला. मग आता त्यांनी जास्त गॅप धरून पाईप बांधून दिला आणि जेव्हा मग हे पाईप बांधून दिला आणि मग त्यानंतर म्हटलं आता घ्यावी गॅलरी धुवून, तर लगेच पाणी गेलं. मग तो पाईप परत तिकडून खाली सोडला आणि मग जेव्हा मग आहोंनी जे नळाचं पाणी हौदातलं आम्ही वरती घेतो त्या मोटरला हा पाईप जॉईन करून मग दिला. आता मी म्हटलं एवढा राडा काढलाच आहे तर धुवून घ्यावीच गॅलरी. मग त्यासाठी मग म्हटलं जाऊ दे, थोडंसंच पाणी जाईल थोडंसं, म्हणून मग गॅलरी धुवायला घेतली. आणि मला गॅलरी धुण्यामध्ये देवांशने पण भरपूर मदत केली. म्हणजे त्यालाच मेन म्हणजे मुळात हे असे कामं आवडतात. मी काही त्याला बोलवलं नव्हतं, पण तरी तो आला मदत करायला. तर त्याचं आणि तो प्रत्येक कामात मला मदत करतो. जे जे असे असतील कामं त्याला करण्यासारखे, तर त्या कामांमध्ये तो फार मदत करतो. मी आदल्याच दिवशी ह्या दोन्हीही गॅलऱ्या छान कपड्याने पुसून घेतल्या होत्या, पण तरीसुद्धा तुम्ही पाहू शकत असाल की मागच्या त्या गॅलरीतून ते पाणी येते, तिथं त्याच्यातून किती माती निघते, किती धूळ निघते. तर हे ज्या गोष्टी आहेत ना, ह्या फक्त पाण्याच्या प्रेशरनेच निघतात. ह्याला कितीही पुसून वगैरे घेतलं तरी हे निघत नाही. तर मग ह्या ठिकाणी मी सगळं व्यवस्थित असं धुवून घेतलं, सगळीकडून क्लीन करून, आणि पाणी खालून बंद केलं. त्यानंतर हे बाकीचं पाणी ते खाली लावलं आणि परत एकदा पाईप चालू करायला सांगितलं आहोंना. आणि मग परत एकदा जे चांगलं म्हणजे अगोदर सगळी माती धूळ असं वगैरे होतं, तर ते खाली लोटून दिलं. आणि त्यानंतर परत हे आणि सोबतच पिल्लूची जी सायकल होती तर त्याला पण भरपूर धूळ बसलेली दिसली, तर त्याच्यावरती पण पाणी लगेच मारून घेतलं आणि धुवून घेतली सगळी गॅलरी व्यवस्थित. असे भिंतींना पण जिथे जिथे वाटलं की तिथं धूळ झाली आहे तर त्या भिंतींवर पण थोडंसं पाणी मारून घेतलं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की गॅलरी किती स्वच्छ क्लीन वगैरे झाली आणि सुकलीसुद्धा होती. हा म्हणजे ही व्हिडिओ शूट घेऊपर्यंत सगळी गॅलरी सुकली होती. तर आता यामध्ये मी ते ग्रीन ग्रास अंथरून देईल आणि गॅलरी वगैरे धुतलं आणि त्यानंतर खूप म्हणजे आंघोळ वगैरे केली आणि खूप भूक लागली होती, कारण सकाळी उठलं तेव्हाच पाणी आलेलं होतं आणि मग लगेचच आम्ही पाणी आलं का कामाला लागलो, त्यामुळे खूप भूक लागली होती. आणि आज संडे असल्यामुळे आहो म्हटले आता आज शेक वगैरे नको करू, चहाच कर, कारण मग नाश्त्याला पण खायचं होतं. तर मग एवढा वेळ नव्हता की नाश्त्याला काही बनवू, म्हणून फास्टमध्ये चहाच ठेवला. आणि मुलांना दूध आणि म्हणजे भरपूर दूध आणि त्यातमध्ये थोडासा कलर येण्यासाठी चहा दिला दोघांना पण. आणि चहासोबत खाण्यासाठी खारी होती घरात म्हणून चहाचा प्लॅन केला, नाही तर घरात काही खायला चहासोबत नसतं, तर चहाचा प्लॅन न करता डायरेक्ट नाश्त्यालाच काहीतरी बनवलं असतं. तर खारी होती त्यामुळे चहाच ठेवला. आणि चहा पिल्यानंतर मला लगेचच बारशाला जायचं होतं. जी वैष्णवी आहे, म्हणजे परवा दिवशी फोटोशूट ज्या मुलीचा केला होता पिल्लूचा आणि तिचा रामनवमीचा, तर त्या मुलीचं म्हणजे छोट्या बाळाचं बारसं होतं. तर त्या ठिकाणी जाण्यासाठी मी आता रेडी झाले आणि अशा पद्धतीने ही साडी घातली आहे. आणि पिल्लू किरकिर करत होता, तर त्याला म्हटलं चला आपण व्हिडिओ काढू, फोटो काढू. मग तेव्हा तो जरा पाहायला लागला व्यवस्थित. तर या ठिकाणी आता आम्ही आवरून निघालेलो आहे बारशासाठी. आणि पिल्लूचं पहा किती फास्ट पळतो, त्याला बाहेर निघलं का काय जसं अंगातच वारं शिरतं, नुसतं बाहेर फास्ट पळत असतो. तर आता चला तिथं जाऊनच तुम्हाला भेटते. तर तिथं आलो आणि यांच्या म्हणजे बरीचशी तयारी झालेली होती. आणि तिथं आल्याने मग तिचं म्हणजे जी बाळाची आई आहे तिची हेअरस्टाईल मी करून दिली. तर मला अगोदर आयडिया नव्हती, नाही तर मी सगळं हेअरस्टायलिंगचं सामान घेऊन गेले असते. मग तसं काहीच नेलं नव्हतं, तिच्याकडं जे सामान अवेलेबल होतं त्या सामानात मी तिची हेअरस्टाईल करून दिली. आणि या ठिकाणी आता तिचं हे बारशाचं असं डेकोरेशन केलेलं होतं. तर ही आहे ती पिल्लू जिचा आज बारसं आहे आणि ही तिची आई. ही ज्वेलरी पण माझ्याच रेंटल स्टोअरमधली आहे. आणि तिची हेअरस्टाईल मी काही नाही सिम्पल केली होती, समोरून अनामिका वेणी आणि मागे खोपा घातला होता. आणि इथे मग स्टार्टिंगला सगळ्यांचे फोटोशूट्स वगैरे चालू होते. आमचा जो परमनंट कॅमेरामॅन आहे म्हणजे शुभम, तो काही कारणास्तव त्याला बाहेर अर्जंट जावं लागलं, तर सगळे कार्यक्रमाचे फोटोज पिल्लूच्या त्या पप्पांनीच काढले. आणि काही जे त्यांना ज्या फोटोमध्ये यायला हवं होतं म्हणजे त्या पिल्लूच्या पप्पांना, तर ते फोटोज मग मी काढले. तर तोही अनुभव आला कॅमेरामॅन <laughs> बनण्याचा, म्हणजे कॅमेरा वुमन. आणि आता पाहाच तुम्ही कार्यक्रम एन्जॉय करा.
स्वामी ती खुर्ची काढ तिथून. स्वामी, ती खुर्ची काढ.
तर ऊन तिकडून खूप येत होतं म्हणून बऱ्याचशा क्लिप यामध्ये मोबाईलमध्ये चमकल्या. तर त्यानंतर जे ह्याच्यासाठी चौक भरला जातो बारशासाठी, तर तो चौक मी भरला होता.
पोरगी आहे ना.
मुलगी आधी लक्ष्मी घ्या.
उमा घ्या.
असं काहीतरी.
सरस्वती घ्या.
हा, सर.
रुक्मिणी घ्या.
महालक्ष्मी घ्या.
कोणी रेणुका घ्या म्हणा.
रेणुका घ्या.
तुमचे कुलदैवत कुठले आहे ते पण सांगा.
तुळजाई घ्या म्हणा, तुळजाई घ्या.
घ्या.
आम्ही तुझा मागे सरका.
नारायणी घ्या.
पद्मावती, पद्मावती घ्या. पद्मावती घ्या.
गंगा घ्या.
कुबेराची लक्ष्मी घ्या कोणी.
कुबेराची लक्ष्मी घेतली ना आधीच.
यमुना घ्या.
गोदावरी द्या.
स्वामी तू जरा मागं हो.
अजून एक.
नर्मदा घ्या.
कावेरी घ्या.
वैष्णवी घ्या.
हा.
हा.
नाही नाही, असं
इथं ठेवायचं.
असं साईडला घे, म्हणजे बाळाला टाकते.
तुला तिकडे काय चालू आहे?
आता बाळाला एकदाच घे, जागा कर जाते. हा, बाळाला एकदाच घे. आत्या पडी करायची, आत्यावर आता.
आता पडी.
हा, काढून घे, काढून घे.
ते तसं धरा काही तुम्ही असं पाळण्यासारखं हे इधर मी धरलं तिला, तुम्ही
अटकणार नाही, एक मिनिट भाऊ.
ते डायरेक्ट त्याच्यात पाळण्यासारखं करा आणि 5 वेळा झुला द्या.
ते वर फेकून द्या तिकडून.
जाना झाला का?
झाले, पाच झाले, पाच झाले.
हा, झाले पाच.
हिने हात लावा.
कॅमेरा अजून काळ घालतं का? इकडे काढणार तुझा
आता तिथे ठेवा.
ते असा चेहरा दिसला का? त्या सांगतात ना वहिनी, आपल्याकडचं सांगा ना.
शेवट हे जे नाव ठेवलं.
आधी नाव जे हे घेतलं ना तुम्हाला ठेवायचं ते घ्यायचं.
कानाच्या बाहेर म्हण बरं फुर्र, नाही तर कानात ओरडशील.
हे जोरात मारायला लागत नाही.
एक नोट.
चला.
शेवट आहे.
ठेवलं का?
हा, झालं.
झालं झालं.
आता हे
चला सगळ्या.
मागे.
इकडे पहा सर्वजण, इकडे पाहता पाहता
होट लाल झालं.
हलके हलके जोजवा. नको, तसं नकोय, तसं नको, आपल्याला नाही येत.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्या मधोमध फिरतो खेळना. एवढं.
पिऊ पिऊ आहे ते आमचे पिऊ. हा पिऊ, उठ ना मा.
कार्यक्रम होईपर्यंत पिल्लूला त्याच्या पप्पांनी घेतलं आणि कार्यक्रम होत नाही तोपर्यंतच ते म्हटले की त्यांनी शी केली, त्याला घरी जाऊन चेंज करून आण. तर मग त्यानंतर आम्ही दोघंही घरी गेलो, त्यालाही चेंज केलं आणि मलासुद्धा खूप जास्त गरम झालं होतं, त्यामुळे मग मी पण चेंज केलं आणि त्यानंतर जेवण करण्यासाठी आम्ही रिटर्न आलो.
काय आहे तुझ्याकडे दाखव. काय आहे हे? बॅट कोणी दिले तुला बॅट? चावीची काढून घेतली ना आजीच्या चावीला होती ना बॅट. कशी खेळतो तो दाखव. बॉल नाही ना पण छोटा.
त्यानंतर जेवण करून घेतलं. जेवणामध्ये मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक होता. पिल्लूने तर फक्त पापड खाल्ले. त्यानंतर आलो घरी आणि घरी आल्यानंतर आहो म्हटले खूप ऊन आहे, तर तू काल बनवलेली आईस्क्रीम आता सेट झाली असेल, म्हणजे कुल्फी जी मावा कुल्फी बनवली होती, मटका मावा कुल्फी, तर ती सेट झाली असेल तर बघ आणि मला दे. तर मी म्हटलं हा तुमच्यासोबत पण शेअर करायचं राहिलंच होतं की सेट झाल्यानंतर मावा कुल्फी कशी हे होते. तर मग या ठिकाणी मग ते पण म्हटलं व्हिडिओ शूट करून घ्यावा. तर या पिल्लू बसलेलाच होता तिथं की कुल्फी खाण्यासाठी, तर त्याने अगोदर खाल्ली तर खूप थंड लागलं, पण नंतर त्याने खूप छान आवडीने खाल्ली आणि खूप मस्त झाली होती ॲक्च्युली मावा कुल्फी, म्हणजे जी मटका मावा कुल्फी आहे आणि एकदम होममेड असल्यामुळे ती इतकी सुंदर लागत होती. तर दोन्ही म्हणजे एक तर शेअर केलं तर ते दुसरं ह्याला काढायला गेलं तर त्याचा पेपरच फाटला. तर मग मी म्हटलं जाऊ दे ठीक आहे, फाटलेला तसाच पेपर काढला आणि दुसऱ्याही मटकामधली छान झाली होती, जरा जास्त सेट झाली होती ती, जरा जास्तच बर्फ झाला होता त्याचा, पण झाला होता बऱ्यापैकी आणि छान पण लागत होतं, टेस्ट पण छान लागत होती. तर रेसिपी मी पूर्ण रेसिपी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलीच आहे, तर ज्यांना ट्राय करायची असेल तर त्यांनी नक्की ट्राय करा. म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं अगदीच खाल्लेलं चांगलं.
कुल्फी खाल्ल्यानंतर मस्त 1-2-3 तासाचा आराम केला. जे थोडंफार काम होतं ते पण काम केलं आणि आता आवरून आता आम्ही निघालेलो आहे तर लग्नासाठी. म्हणजे आजचा दिवस इतका धावपळीचा झाला आहे ना, म्हणजे जराही टाईम भेटला नाही. तर लग्न होतं आमच्याच नातेवाईकांच्या मुलीचं लग्न होतं, तर तिथे आम्ही गेलो होतो. तर रात्रीचं लग्न होतं, त्यामुळे दोन्ही कार्यक्रम अटेंड करता आले. जर दिवसाचंच लग्न असतं तर मग खूप जास्त धावपळ झाली असती, इकडे पण जा तिकडे पण जा. तर रात्रीचं लग्न होतं त्यामुळे खूप छान आम्हाला पण कन्व्हिनियंट पडलं. आणि आता या ठिकाणी लग्न पण झालं आणि इथंच मी व्हिडिओ पण थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shri swami samarth.